चांदूर रेल्‍वे येथील सेंट्रल बँकच्या इमारतीला शनिवारी दुपारी आग लागली. या आगीमुळे बँकेतील लाखो रुपयांच्या नोटा आणि फर्निचर भस्मात झाले असून आगीवर नियंत्रण मिळण्याच्या शर्थीने प्रयत्न करण्यात येत आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नाही. सेंट्रल बँकच्या चांदूर रेल्‍वे येथील शाखेत नियमित कामकाज सुरू असताना दुपारी बाराच्या सुमारात एका ठिकाणाहून धूर निघत असल्याचे निदर्शनास येताच पळापळ झाली. ग्राहक आणि बँकेतील कर्मचारी लगेच बाहेर पडले. आगीने काही क्षणातच रुद्ररूप धारण केले. आगीच्या घटनेची माहिती चांदूर रेल्वे परिषदच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. अग्निशमन दलाचे वाहन घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. आग आटोक्यात येत नसल्याचे पाहून तिवसा आणि धामणगाव रेल्वे येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. या आगीत जीवितहानी झाली नसली तरी बँकेतील कॅश काउंटरमधील रोकड, महत्त्वाची कागदपत्रे आणि फर्निचर जळून खाक झाल्याचे अंदाज आहे. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी बघण्याची मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी देखील तात्काळ पोहोचून बंदोबस्त वाढवला. बँकेतील एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाले आणि येथून ही आग पसरल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीत नेमके मालमत्तेचे किती नुकसान झाले याची माहिती अद्याप मिळू शकली नाही.